घेतलेला आहे. नंतर आपण रिलिजियस टुरिझम म्हणजे जे काही सगळे आपले रिलिजियस हे आहेत, ठिकाण आहेत, ते आपण सगळे त्यात कनेक्ट केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण हे सगळे जे काही भाविकांसाठी जे काही आपण सोयीसुविधा दिलेल्या आहेत, हे आपण सगळे एका ॲप थ्रू आपण त्यांना त्यांच्या मार्फत म्हणजे पोहोचू शकतो, आपण त्याचा एक विचार केलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे जे वेस्ट मॅनेजमेंट आहे, कुंभाच्या दरम्यान जे काही सगळं तिथे कचरा वगैरे जमा होईल त्याचा पण आपण विल्हेवाट कसा लावणार त्या त्याचा पण आपण विचार केलेला आहे. नेक्स्ट स्लाइड. आता यात आपण नाशिक पासून वेरूळचं जे आहे ते कनेक्टिव्हिटी.
खासदार कराड साहेब, आमदार बोरनारे साहेब, बंब साहेब, काळे साहेब, माझे सर्व सहकारी अधिकारी, उपस्थित लोकप्रतिनिधी आणि मार्गदर्शन याच्यामध्ये घेतलं होतं आणि ओव्हरऑल काय काय त्याच्यामध्ये बदल करायचे, काय काय अपेक्षित आहे.
काय काय चर्चा झाली? म्हणजे गोविंदानं झालं की राहुल आज
नाही नाही तर आज कुंभमेळ्याच्या अनुषंगानं या जिल्ह्यामध्ये जे धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळासाठी जे काही पर्यटक देशभरातून येतील त्यासाठी एक ॲक्शन प्लॅन जो सरकारला आम्हाला सबमिट करायचा होता त्या संदर्भामध्ये चर्चा झाली. जवळपास नऊ हजार कोटीचा हा प्लॅन सरकारकडे पाच तारखेला सबमिट होईल. त्या संदर्भामध्ये कुणाच्या काही लोकप्रतिनिधींच्या सूचना, आणखीन काही त्यांचं मार्गदर्शन ते घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून अत्यंत चांगल्या वातावरणात ही बैठक पार पडली. हे शहर जे वाढतं शहर आहे त्याचा प्रचार आणि प्रसार हा देशभरामध्ये झाला पाहिजे हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि येणारे जे काही भाविक आहेत त्यांच्या सगळ्या सुविधा इथे आपण कशा देऊ शकतो या संदर्भामध्ये सगळ्या चर्चा विनिमय या ठिकाणी झालेला आहे.
संजय राऊत यांची प्रकृती बिघडलेली आहे, गंभीर काहीतरी दुखणं लागल्या पाठीमागं. दुसरं म्हणजे एक वर्षभरानंतर मी तुमच्या भेटीला येईल, कार्यकर्त्यांना एक पत्र दिलं.
संजय राऊतची प्रकृती बिघडली ही दुर्दैवी आहे. त्यांना चांगलं आयुष्य मिळो, लवकर त्या आजारातून बरे होत, परंतु हे राजकीय दुखणं नसावं, शारीरिक असेल तर ईश्वरचरणी आमची प्रार्थना राहील की ते चांगले राहावेत, शंभर वर्ष जगावेत अशी आमची त्यांना शुभेच्छा असणार.
मात्र उद्या मोर्चा आहे, ऐनवेळेस मोठा नेता त्यांचा हजर करतो, मोर्चाला कुठेतरी जे बळ मिळतंय ते कमी होणार.
संजय राऊत म्हणून पक्षाला बळ मिळतं असं जर तुमचा समज असेल तर तो काढून टाका. या पक्ष या मोर्चामध्ये अनेक पक्षाचे नेते येणार आहेत आणि संजय राऊत मागून त्यांना गाईड करेल आणि म्हणून संजय राऊत कुठूनही कुणालाही दिशा देऊ शकतो, त्यांना सांगू शकतो, तेवढी ताकद त्यांची आहे.
ओके.